नमस्कार मंडळी, तर खूप दिवसानंतर मी बाहेर आली आहे. म्हणजे अक्षरशः रात्रीचं ट्रॅव्हलिंग करून मी आज आली आहे सोलापुरामध्ये. तर सोलापुरामध्ये जवळपासच आहे अक्कलकोट आहे, तुळजापूर आहे, तसंच पंढरपूर आहे. तर बघूया की फर्स्ट लोकेशन मी कुठे जाते आणि कुठे नाही. आणि जसं जसं मी जाणार तसे तसे मी ब्लॉग बनवणार. ज्या पण प्लेसला मी व्हिजिट करणार तिकडचा पण मी ब्लॉग बनवून तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे की मी कुठे चालले आहे, काय करते आणि तिकडे कसं काय काय आहे. सो कंटिन्यू करा आणि हा ब्लॉग बघा. Thank you. Guys, आता आम्ही चाललोय तुळजापूरला आणि आम्हाला रस्त्यातच मस्त असा किल्ला दिसला.
हो. या आहे बघ. दिसतच नाही बघा.
आहे सोलापूरमधला कोणता किल्ला? सो हे गाईज, आता तुळजापूरमध्ये तर फायनली आपण आलोय आणि आता आपण चाललोय तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. सो चला, let's go. तर आपण तुळजाभवानीच्या मंदिराच्या आसपास म्हणजे तुळजापुरात तर आहोतच. सो बघू शकता आजूबाजूचा एरिया तुम्ही. हे आहे तुळजापूर, बघू शकतात तुम्ही. जास्त गर्दी तर नाही आहे आज, संडे असून पण, कारण की नवरात्र अजून स्टार्ट होणार आहे. बघूया. सोलापूरमध्ये बघा काय थंडाई पैलवानी. हे बघा स्पेशल बँगल्स. बँगल्स नाही, बांगड्या बोला. बँगल्स काय. आता आम्ही आलोय मंदिराजवळ. बघा इकडे पण आजी वगैरे बांगड्या विकतात आहे. बघू शकता तुम्ही तुळजापूर आणि हा आहे महाद्वार, शहाजी महाद्वार, तुळजाभवानी मंदिर. तर हा बघू शकता तुळजाभवानीच्या मंदिराजवळ तर आम्ही आलोय. आजूबाजूचा परिसर बघा, सगळीकडे बांगड्याच भरतात आहेत.
हे झालं का?
मी पण भरणार बांगड्या.
अभी बात हुआ उससे मेरा और 2-3 दिन में अभी बोला हो जाएगा पेमेंट, देखते हैं, नहीं तो फिर उसको।
हा आहे तुळजाभवानीचा मंदिर. बघू शकता की तुळजाभवानीच्या मंदिरात आता आम्ही इकडून एंट्री केली आहे आणि इकडून पूर्ण असं जायचा रस्ता आहे. मंदिरात एंट्री यहाँ से होती है. हा तो पाणी आहे, तुझं पाणी किती वेळ या मंदिरात.
शिवाजी महाराजांना ज्या भवानी मातेंनी तलवार दिली होती तुळजा भवानी आईने, तर ते त्या काळापासूनचं हे मंदिर आहे. आणि जे पाणी आपण आता बघितलं ते पाणी खूप खूप म्हणजे कुठून येतं अजून कोणाला माहिती नाही. इकडे आहे उजव्या सोंडेचा गणपती. हे मंदिर बघू शकतात तुम्ही, किती जुन्या काळातलं आहे. तर हा आहे ओरिजिनल मंदिराच्या इकडचा परिसर. आता आपण चाललोय आधी देवीच्या दर्शनाला, नंतर आपण हा एरिया थोडासा फिरूया. तिकडे देवीचा गोंधळ वगैरे सुरू आहे. नसल्यामुळे गर्दी तर नाहीये, पुन्हा 5 मिनिटातच आम्ही आतमध्ये आलोय. झालेला कोणता झालेला? मंदिराच्या बाहेर आपण चिंतामणी दगड बघितला. इकडे नरसिंहाचं मंदिर आहे, इकडे यमाईचं मंदिर आहे, इकडे खंडोबाचं पण मंदिर आहे इकडे. आणि हे आहे नवरात्रीचं काम चालू आहे ना. तुळजाभवानीच्या मंदिराचा हा काय आहे? हे सगळं प्रसाद, परडी, हळदी कुंकू. हाय. तुळजापूरच्या बांगड्या मागे बघू शकता तुम्ही. तुळजाभवानी आईच्या मंदिरातून आम्ही आता निघालोय आणि सुंदर आणि मस्त असं आमचं दर्शन झालेलं आहे. पण विषय असा आहे की व्हिडिओ काढायला मंदिरात अलाउड नव्हतं, सो नाही दाखवलंय. बाकी दाखवते मी तुम्हाला फोटोज वगैरे. तर दर्शासाठी कडे घेते. हा द्या. हे बघा तुळजापूर. आता आम्ही चाललो अक्कलकोटला.
तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंद आला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंत आला. सोन्याची जेजुरी मल्हारी,
गडाला 9 लाख पायरी मल्हारी,
देवा तू नवसाला पावर मल्हारी, देवा तू धावर धावर मल्हारी, देवाला अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली.
एक नंबर व्ह्यू.
फायनली आम्ही अक्कलकोटला आलेलो आहे. सर्वांनाच माहिती आहे की अक्कलकोट बोललं तर श्री स्वामी समर्थांची कर्मभूमी आणि इकडे खूप आल्यावर असं रिलॅक्स फील होतं. जसं मला आल्या आल्या झालं, माझ्या पायाला एवढं लागलं आहे पण. तर हे आहे भोजनालय स्वामी समर्थांच्या अक्कलकोटचं आणि this is the Akkalkot. Swami दिसलेच तसे सर्वांना. आता आपण वटवृक्ष, तर आम्ही मस्तपैकी एक इकडून स्वामी समर्थांची मूर्ती घेतली. तर आता आपण चाललोय वटवृक्ष मंदिराकडे स्वामी समर्थांच्या. सुंदर सुंदर अशी मंदिर आहे. पेढेवाले. फायनली आपण आलो. दिख रहे हो, मंदिर दिख रहा है. चला मंदिरात. पावसाळ्यात आल्यामुळे ही परिस्थिती आहे. हे आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर. मला ना माहिती, जेवढं व्हिडिओ करायला देतील तेवढं आपण करूया. आहे वटवृक्ष मंदिर, वटवृक्ष मंदिर. तर मठात तर दर्शन झालंच, मला जेवढं शक्य होईल तेवढं दाखवलं. आणि आता श्री स्वामी समर्थ. हा जो स्वामी समर्थांचा फोटो आहे तो एक एक रुद्राक्षाने असा बनवलेला आहे. तर आज आम्ही आलेलो अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आणि तिकडे सुंदर रुद्राक्षाचे स्वामी समर्थ बनलेली फ्रेम आहे, तुम्ही बघू शकता. इकडे सगळं देवाऱ्यामधलं स्वामींचं आपलं सगळं सामान भेटतंय बघा. यासाठी अक्कलकोट खूप फेमस आहे. तर स्वामी समर्थांचं खूप सुंदर आणि मस्त असं दर्शन झालं आणि खूप छान वाटलं, कारण की एवढे दिवस घरात आजारी हे ते सगळ्याचा रिलीफ झालं, रिलॅक्स झालं. तर फायनली बरं वाटतं आणि आम्ही अक्कलकोटवरून पण आता निघतोय. सुंदर सुंदर आम्ही मस्त मस्त असे फोटो काढले स्वामींच्या इकडे. आता इकडे आपली पावती फाडायची आहे, आपण इकडे जाऊया. सो सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय नेक्स्ट डेस्टिनेशनला. So bye bye. हा ब्लॉग कसा वाटला, तुळजापूर दर्शन आणि अक्कलकोट दर्शन, कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.